नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? सध्या गाजत असलेली मालिका म्हणजे ठरंल तर मग. मालिकेतील सायली अर्जुनची जोडी चाहत्यांना प्रचंड आवडते. तसंच यातील इतर कलाकारही लोकप्रिय झाले आहे. त्यातच एक साक्षी शिकरेची भूमिका साकारणारी अभिनेत्री केतकी पल्लव. केतकीची मालिकेत उशिरा एंट्री झाली. तिच्या आधी अभिनेत्री मीरा ही भूमिका साकारत होती. मात्र तिने मालिका सोडल्यानंतर केतकीने ही भूमिका निभावली. केतकीलाही प्रेक्षकांनी तितकंच प्रेम दिलं. नुकतंच केतकीने नवऱ्यासोबतचा एक रोमॅन्टिक फोटो शेअर करत त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अभिनेत्री केतकी पालव काही वर्षांपासून इंडस्ट्रीमध्ये काम करत आहे. अनेक मालिकांमध्ये तिने सकारात्मक आणि नकारात्मक भूमिका साकारल्या. सध्या ठरलं तर मग मधून ती प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. केतकीचा नवरा गंधार पटवर्धनचा आज वाढदिवस. यानिमित्त केतकीने त्याच्यासोबतचा एक रोमॅन्टिक फोटो शेअर केला. माझ्या सर्वात आवडत्या माणसाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. मेरे लिए तुम काफी हो, असं छानसं कॅप्शनही तिने लिहिलं आहे. केतकी आणि गंधार यांना 5 वर्षाची मुलगी आहे. केतकी अनेकदा मुलीसोबतचे फोटो, व्हिडिओ शेअर करत असते. अनेक वर्ष डेट केल्यानंतर केतकी आणि गंधर्व लग्नबंधनात अडकले. त्यांच्या लग्नाला 7 वर्षापेक्षा जास्त काळ झालाय. 2019 साली तिने लेकीला जन्म दिला. तिचं नाव ऐश्वरी असं ठेवण्यात आलं आहे. केतकी प्रचंड फिट असून तिच्या योगासनाचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर अनेकदा व्हायरल झाले आहेत. सध्या केतकी मालिकेशिवाय आमने सामने हे नाटकही करत आहे.